नमस्कार मी शुभांगी पंडित न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडा महाराष्ट्र राज्य सरकारने सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना अल्पदरात रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी बिलोली तालुक्यातील शासकीय डेपोची निर्मिती केली आहे पण त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना तेथे मिळत नसून ऑनलाईनच्या नावाखाली ही रेती झिरोमध्ये चालवल्या जात असून घरकुल लाभार्थ्यांना देखील उपलब्ध होत नाही या शासकीय डेपोमधून फिरती तेलंगणा कर्नाटक लातूर सोलापूर या जिल्ह्यामध्ये जात आहे तहसीलदार निळे पाटील यांनी देखील याकडे दुर्लक्ष केले आहे त्यामुळे महसूल प्रशासन कुठेतरी कारवाई करण्यासाठी दिरंगाई पाहायला मिळत आहे तरी महसूल प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तहसीलदार निळे पाटील यांच्यावरती चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शशिकांत गाडे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे पत्रकार सरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड वार आ, मा, मा आ, दोन हजार एकवीसपासून आमचा लढा आहे रेती महापेजा बिलिज तालुक्यातील आम्ही वारंवार लेखी पत्राद्वारे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिले पर्यावरण डिपार्टमेंट महा यांना सुद्धा लेखी दिले रोड गाड्याबद्दल आणि दोन हजार बावीस साली सगळी पॉईंटच्या गाडीने ॲक्सिडेंट झाला देगुल रोडला आणि तिथे दोन मृत्यूमुखी पडले त्यावेळेस आम्ही त्यांच्या त्यांना कळवलं होतं की यांच्यावर मनुष्य वादाचा गुन्हा द दा, दाखल करा आणि पुढील घटना घटा अशीच घटना कालपोरा सगळीच्या पॉईंटला झाली तिथले अजून दोघंजण एक देव आज्ञा झाली त्यांना आणि हे सुद्धा आम्ही मागणी केली की तिथे एस डी एम आणि तशी कारवाई करण्यात यावी असे असतानाही कुठल्या प्रकारची प्रशासनाने कारवाई केली नाही आणि काल परवा आठ दिवस झाले वाळूचे ड धक्के ए टी एस मोजणी न होता चा यांनी स्टॉक रेती चालू केली झिरो ह्या मधून तिथे कुठलीच शासकीय पावती नाही काय नाही घरकुल लाभार्थी रमाई योजना असो शहरामधली का पंतप्रधान आवास योजना असो आणि घरकुलासाठी वाळू देण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी उपलब्ध करून देण्यासाठी ते साठ टा अवेलेबल ठेवण्यासाठी त्यांना आदेश दिलेले पारित करीत असतानाही महसूल प्रशासनाचा आठ दिवस झालं उपोषण चालू आहे आणि उपोषण चालू असताना तिथे दिवसां रात्र तिथे गाड्या चालू आहेत आणि प्रत्येक पॉईंटला रेती डिपोला शासकीय डिपोला तलाटी किंवा अधिकारी उपस्थित राहणे अनिवार्य असताना सुद्धा तिथे टिपो चालू असताना एकही वाळू म्हणजे वाळूच्या चालवताना दिवस गाड्या चालू त्याच्याकडून प्रशासनाला दुर्लक्ष चालू आहे तेथील फिलोलीचे तहसीलदार निळे आणि उप गिरी साहेब यांच्या यांच्याविरोधात वारंवार कंप्लेंटही आलेल्या त्यांच्या प्र प्रॉपर्ट्याचे सुद्धा निवेदन आलेले प्रॉपर्टी यांचा चेक करा तीन महिन्यापासून त्यांनी किती कमाई केली काय असतानासुद्धा प्रशासन यांना पाठीशी घालत आहे आणि तात्काळ हे बंद झालं पाहिजे तसेच ओच्या मागुल्या साईडनं एसगीमध्ये हायव्या ओव्हरलोड चालू आहेत आर टी ओ काय म्हणते की आम्ही आमच्या आमचा अधिकार नाही कारवाई कर करायचा आणि महसूल प्रशासन म्हणजे आमचा अधिकार नाही कारवाई कर करायचा कोणाचा कारवाईचा अधिकार आहे हेच जनतेला कळत नाही आणि जिल्हाधिकारी मोदय साहेब सांगतात की यांनी कारवाई केली पाहिजे त्यांनी कारवाई फक्त कागदपत्रच चालत आहे यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे हीच आमची मागणी आहे